लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
कमळापूर रामापूर ग्रामस्थांनी येरळेच्या पुलावर केलेल्या आंदोलनाची दखल थेट जिल्हाधिकाऱ्यांना घ्यावी लागली. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर कडेगाव तहसीलदारांनी पुलावर येऊन आंदोलकांची भेट घेतली. तहसीलदारांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ पाठपुरावा करून लवकरात लवकर निविदा प्रसिद्ध करावे असे ठणकावले. निधी मंजूर होऊनही टेंडर प्रक्रिया पार पाडण्यास दिरंगाई करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागास मोठा दणका दिला आहे. तरीही मागील अनुभव पाहता बांधकाम विभागाच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवणे शक्य नाही. त्यामुळे टेंडर प्रक्रिया सुरू करण्याची तारीख आणि लेखी पत्र मिळाल्याशिवाय आंदोलन थांबणार नाही ही भूमिका मांडली. दोन्ही गावांनी एकत्र येत पुकारलेला लढा यशाच्या दिशेने पुढे सरकत आहे. यावेळी प्रतिकूल परिस्थितीतही आपण करत असलेला संघर्ष आणखी तीव्र करत गावाच्या अस्मितेचा जीवन मरणाचा बनलेला हा प्रश्न सोडविण्यासाठी असेच एकत्र राहण्याची गरज आहे.
नाही, आमचं हेच सांगणं आहे की माहिती आहे का, कसं आहे, सरकारला एक नम्रतेची विनंती आहे. जसं तुम्ही आता मोदींना कसं आहे, एक मुलगी म्हणून मी सांगतो त्यांना आणि शिंदे सरकारला सांगतो, तुमची लाडकी बहीण म्हणून जशी योजना आता राबवायला लागले ना, तसं तुम्ही हे एवढं पुलाचं काम राबवलं तर आमच्यासाठी लाख मुलीची गोष्ट होईल. हे आमचं हां, ह्या बहिणीसाठी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की एवढं जास्तीत जास्त तुम्ही टेंडर करून आमच्या हातात पास करून दिलं सर तर लाख मोलाची गोष्ट, कारण बऱ्याच जणांचा जीव वाचेल. त्यासाठी किती जणांची घरं बसलेत, कुणाचा मुलगा मेला, कुणाचा आई मेली, कुणाचा बाप मेला, ह्याच्यात कुणाचा नवरा मेलाय, किती जणांची घरं बसलेत. अजून सरकारला ह्याच्यात किती जणांचं अजून घर बसवायचं एवढंच आमचं बाकी करायचं आहे. मग जास्तीत जास्त तुम्ही लवकरात लवकर टेंडर करून आमच्या हातात पास करून दिलं सर तर लय आभार राहील आमचे.
या पुलामागचं कारण एवढंच की इथून आजपर्यंत ते 26 ते 28 ते 29 मुलांचा इथं दुर्दैवी अंत झालेला आहे. काही लोक वाहून गेलेली आहेत. आज त्यांची नोंदसुद्धा कुठं तुम्हाला सापडणार नाही. आणि इथं जे आमची शेती पलीकडं असल्यामुळं अलीकडल्या लोकांना पलीकडे जाण्यासाठी आणि इथं कमळापूरला चौथीपर्यंत शाळा आहे. 5 महिने त्यांना शाळेत बी जाता येत नाही, कारण ST ह्या सगळ्या पूर्ण होते, बंद असते त्या या पुलावरनं. त्यामुळं जो दळणवळणाचा विषय आहे तो इथं पूर्णपणे खंडित होतो आणि कमळापूरला कोणतीही वैद्यकीय सुविधासुद्धा नाही. त्यांना जरी आजारी किंवा काही एक व्यक्ती असेल तर ती रामापूरलाच यावं लागतं. त्यांना जेवणाचं जे काय साहित्य आहे ते सुद्धा कमळापूरच्या लोकांना रामापूरलाच आणावं लागतं.
किती वेळा मागणी केली आहे तुम्ही सर?
आतापर्यंत 5 वेळा तरी मागणी कमीत कमी झालेली आहे त्यांच्याकडे.
तुम्हाला काय आश्वासन?
आता आश्वासन देतात की अजून एक महिना थांबा, आम्ही टेंडर काढतो. पण आमची आता मनस्थिती नाही की त्यांनी आता त्वरित काढावं, कारण त्यांच्यावर 7 कोटी रुपये निधी आहे आणि सगळं त्यांच्याकडे असताना जर प्रशासन जर त्यावरती दुर्लक्षित करत असेल तर हे दुर्दैवी आहे. म्हणून आम्ही आज हे आंदोलन जोपर्यंत आम्हाला टेंडर मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून माघार काय जाण्याची
चक्की पिठाची चक्की दळायला सुद्धा इकडे येते. कमळापूरमध्ये चक्की आता घरी कुठं असली तर दळायला सुद्धा ह्या लोकांना इकडे यावं लागतं. जनावरांचं भरडा वगैरे काय सगळं असेल ते सगळं रामापूरला, म्हणजे जेवढी दळणवळण आहे का नाही ते सगळं रामापूरला.
आता हे पुलाचा उपयोग नाही म्हणायचं तरी
का? दोन्ही गावाचं मतदान की करतो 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 करतो, या मंत्र्याने सांगायचं, त्या पुढाऱ्याने सांगायचं आणि कुणी काही करत नाही. 20 वर्षे जात आणि पुन्हा इलेक्शन आलं की तेवढं याचं घर, त्याचं घर, त्याचं घर टिपायचं आणि पुन्हा काही नाही, इलेक्शन बी नाही आणि कसलंच नाही.
प्रत्येक वर्षी.
आणि ही होणं गरजेचं आहे.